भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे नेहमीच खंबीरपणे उभे राहून साथ देणारी त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव भगिनी उपस्थित होते. शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन सामाजिक कार्यकर्ता संजय अमृत बैसाणे यांनी पूजन करून अभिवादन केले. तदनंतर वस्तीतील नवदाम्पत्य राजेंद्र निकुंभे यांनी सहपत्नीक आई रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन करून केक कापून अभिवादन केलं. यावेळी सामूहिक बुद्धवंदना बोलून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी केलं, तर आभार संस्थेचे सचिव जितेंद्र निकुंभे यांनी मानलेत. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.